सांगली लोकसभेच्या आखाड्यातले तीनही पैलवान ईदच्या निमित्तानं मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी एकत्रित आले होते. संजय काका पाटील, शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील आणि काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील हे तिन्ही उमेदवार एकाच ठिकाणी एकत्रित आले. यावेळी भाजपा खासदार संजय काका पाटलांनी विशाल पाटील आणि चंद्रहार पाटलांवर मिश्किल टोलेबाजी केली. विशाल कुठे उभे राहायचे अजून ठरवत आहेत, तर एक डोक्याने आणि एक मातीतील कुस्ती करणार आहे, अशी फटकेबाजी केली. त्यामुळे उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. एकत्रित उभे राहताना विशाल पाटलांच्या बाबतीत बोलताना विशाल पाटील अजून कुठे उभे राहायचे आहे हे विचार करत आहेत, असा टोला देखील संजय काका पाटलांनी लगावला. रमजान ईदच्या निमित्तानं ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी हे तीनही नेते एकत्रित आले होते.
तो डोक्यानं कुस्ती करणार आहे आणि ह्यो मातीतली कुस्ती करणार आहे. तो डोक्यानं कुस्ती करणार आहे आणि ह्यो मातीतली कुस्ती करणार आहे.
चंदे चंदा देने ये हजरत जो है, ये कहीं पटकेगा नहीं, ये हजरत फौरन इसकी फिक्र ले.
हो, तिकडे निघायचं.